नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या 4 दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत आहेत की ताई सांगतायत की ताई लोकेशन सेट करा, याचा व्हिडिओ तयार करा. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या आणि खूप साऱ्या ताईंना अडचण येत आहे. तर मी आज रविवार असला तरी मी घरी हा व्हिडिओ केलेला आहे आणि आपण सगळ्यांनी उद्या अंगणवाडीत गेल्याबरोबर आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला लोकेशन सेट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही लोकेशन सेट करणार नाही तर तुम्हाला ही अडचण बघा अशा पद्धतीने तुमच्यासमोर पेज येत आहे. हे पेज तुम्हाला जर तुमचं लोकेशन अंगणवाडी केंद्रात जर तुम्ही सेट केलेलं असेल तर तुम्हाला या पद्धतीचा जो प्रश्न विचारला जातो किंवा डेली ट्रॅकर ओपन केल्याबरोबर अंगणवाडी केंद्र ओपन म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केल्याबरोबर ही अडचण आपल्याला येणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की आधी आपल्याला सर्वप्रथम आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला लोकेशन सेट करायचं आहे. परंतु तुम्हाला गेल्याबरोबर अंगणवाडी केंद्र आणि हे ऑप्शन कधी येणार की तुमचं लोकेशन सेट झालेलं नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अंगणवाडी केंद्रापासून लांब असाल. आता त्यांनी 711 मीटर अंतर दिलेले आहे, 655 किंवा 711 मीटरपासून म्हणजे आपल्या अंगणवाडी केंद्रापासून आपण लांब असो तरच आपल्याला ही अडचण येते. परंतु काही ताईंना तुम्ही अंगणवाडी केंद्रातच आहात परंतु तुमचं लोकेशन अंगणवाडी केंद्रातलं सेट नसल्यामुळे तुम्हाला ही अडचण येते. आणि आपल्याला हे ऑप्शन फक्त आणि फक्त आपण जेव्हा बाहेर गावी जाऊ म्हणजे रजेवर जाऊ किंवा ऑफिसच्या मीटिंगला जाऊ तेव्हा ही अडचण येणं अपेक्षित आहे. आणि तेव्हा मात्र मग आपल्याला आपण I am official duty ही 2 नंबरचं ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला तेव्हा क्लिक करायचे. रजेवर गेला तर 1 नंबरचं करायचं आहे. परंतु तुम्ही अंगणवाडीतच आहात तरी तुम्हाला हे ऑप्शन येते म्हणजे हे चुकीचं आहे. तेव्हा डायरेक्ट अंगणवाडी केंद्र ओपन होणं हे येणं अपेक्षित आहे. ज्यांच्याकडे नेटवर्कची अडचण आहे त्यांची गोष्ट वेगळी, ते लांब जात आहेत ती गोष्ट वेगळी, परंतु जे प्रॉपर अंगणवाडीत आहेत तरी त्यांची अडचण येते म्हणजे हे चुकीचं आहे. मग हे कशामुळे येत आहे तर तुम्हाला अंगणवाडी केंद्रात जे लोकेशन आहे ते सेट करायचं आहे. तर मग आता तुम्हाला काय करायचं, समजा तुम्ही उद्या अंगणवाडीत गेलात आणि तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करणं शक्य होणार नाही, कदाचित अंगणवाडी केंद्र ओपन करणं शक्य होणार नाही किंवा तुम्हाला लगेच लोकेशन देखील सेट करता येणार नाही. मी केलं जरी माझा ऑप्शन मी घरून लोकेशन सेट केलेलं होतं व्हिडिओ करण्यासाठी म्हणून, तरी देखील मी लोकेशन सेट केलं, परंतु तुम्हाला ते जमत नसेल तर सध्या उद्यापुरतं तुम्ही काय करायचं पहिले हे लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर मात्र अंगणवाडी केंद्रात तुम्हाला लोकेशन सेट करून घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. तर बघा तुम्ही याच्यातला कुठलाही एक पर्याय वापरून घ्या उद्याच्या दिवस. बघा शेवटचा जरी तुम्ही पर्याय वापरला उद्यासाठी म्हणजे हा पर्याय तुम्ही उद्या फक्त वापरा अंगणवाडी केंद्र ओपन करण्यासाठी. एवढा पर्याय तुम्ही वापरा आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही अंगणवाडी केंद्रातलं लोकेशन सेट करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट बाहेर आलात आणि डायरेक्ट मुख्य पेजावर जरी आलात तरी तुम्ही लोकेशन सेट करू शकता. आता लोकेशन कसं सेट करायचं हे मी तुम्हाला दाखवते. हे असं यायला नको, हे फक्त बाहेर ज्यावेळेस आपण जाऊ तेव्हा आपल्याला हे अपेक्षित आहे. तर लोकेशन सेट करण्याचं ऑप्शन बघा, आपल्या सगळ्यांना माहिती, मी आधी देखील व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या आणि हे काम तुम्हाला अंगणवाडी केंद्राच्या आतच करायचे किंवा आपल्या अंगणवाडी केंद्राच्या थोडं जवळ, म्हणजे अंगणवाडी केंद्राच्या बाहेर किंवा अंगणवाडी केंद्रात, म्हणजे अगदी आपण म्हणतो की आपण पायऱ्या असतात तिथपर्यंत, याच्यापर्यंत आवारामध्ये देखील तुम्ही हे करू शकता. तर तुमच्या आवारात जरी नेटवर्क असेल तिथे देखील जर तुम्ही केलं तरी तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येणार नाही. तर बघा, आपल्याला लोकेशन सेट करायला आणखी ह्या ऑप्शनला जायचं आहे. बघा, ह्या ऑप्शनवर तुम्हाला जायचं आहे. खालचं जे आणखी दिसतं याच्यावर आपल्याला जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणजे तुम्ही बघू शकता इथं भौगोलिक केंद्राचे स्थान अपडेट करा. मग ह्या ॲरोला आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. बघा, हा जो ॲरो आहे तर ह्या ॲरोला आपल्याला इथं क्लिक करायचं. मग याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल. लक्षात घ्या, ह्या पद्धतीनं पेज ओपन करायचं आहे. आणि इथं तुम्हाला दिनांक देखील दिसेल की कधी मी भौगोलिक स्थान अपडेट केलेलं आहे. बघा, आता तुम्ही बघू शकता मी स्क्रीनशॉटच काढलेले आहेत. तर बघा, इथं जर पाहिलं तर हे जानेवारी 2025 म्हणजे 17 तारखेला मी भौगोलिक स्थान हे अंगणवाडी केंद्रात अपडेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मग ते स्थान अपडेट केल्यामुळे जर मी आता घरून अंगणवाडी ओपन करायचं म्हटलं तर माझ्यासमोर चार पर्याय जे आले ते येतील. परंतु जर मी केंद्रात गेली तर डायरेक्ट माझी अंगणवाडी ही पूर्वीपर्यंत तुम्हाला ते पण दाखवते कशा पद्धतीनं येईल. तर मग आपल्याला काय करायचं आहे की इथं अद्ययातवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार. आता मी हा व्हिडिओ घरून करत आहे, त्याच्यामुळे मी लोकेशन सेट करणार नाही, परंतु तुम्हाला होयवरच क्लिक करायचं आहे. होयवर क्लिक केल्यानंतर तुमचं लोकेशन सेट झालं असा मेसेज येतो, सक्सेसफुलीचा मेसेज येतो. मी करणार नाही, परत मला उद्या अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येऊ शकते, म्हणून तुम्हाला हे काम अंगणवाडी केंद्रात करायचं. बघा, तुम्ही इथं ती विचारलं जाते, तुम्ही आता अंगणवाडी केंद्रात आहात का? फक्त आणि फक्त लोकेशन हे अंगणवाडी केंद्राचंच सेट करा. आता आज उद्या तुम्हाला सोमवारी अंगणवाडी केंद्र म्हणजे उद्या तुम्ही अंगणवाडी जाणार आणि लगेच उद्या अंगणवाडी केंद्रात गेल्याबरोबर तुम्हाला सगळं काम झाल्यानंतर करा तुम्ही किंवा आधी करा, पण तुम्हाला लोकेशन आधी सेट करून घ्यायचं आहे. ते जर तुमचं सेट केलेलं असेल तर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही जर खाली पाहिलं तर तुम्ही टीप बघू शकता की तिथं दिलेलं आहे की तुम्ही जेव्हा तुम्ही अंगणवाडी केंद्रात असाल तेव्हाच ही सुविधा वापरावी, जेणेकरून अंगणवाडी केंद्राचे अचूक भौगोलिक स्थान टिपता येईल. म्हणजे आपल्याला हे भौगोलिक स्थान केवळ आणि केवळ फक्त अंगणवाडी केंद्रात असतानाच तुम्हाला लोकेशन सेट करायचं आहे.
लोकेशन म्हणजे भौगोलिक स्थान, त्याला मराठी शब्द आहे. तर हे सेट करायचं आहे. फक्त तुम्हाला इथपर्यंत येऊन होयवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही अंगणवाडी केंद्रातच आहात आणि मग तुम्हाला कुठल्याही प्रकारची अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येणार नाही. मग ही अडचण तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुम्ही बाहेरगावी जाल, रजेवर असाल, ज्यावेळेस तुम्ही आपल्या मीटिंगला असाल किंवा प्रशिक्षणाला असाल, आपल्या ऑफिशियल कामाला साहित्य घ्यायला गेलेला असाल, म्हणजे आपण आपल्या अंगणवाडीपासून लांब जेव्हा गेलो तेव्हाच हा फक्त अडचण यायला पाहिजे किंवा आपण घरून ओपन करत असो तेव्हा ही अडचण यायला पाहिजे. परंतु अंगणवाडी केंद्रात जर तुमचं नेटवर्क आहे, तुम्हाला कुठलीही अडचण नाही, तर त्यांनी लोकेशन हे लगेच सेट करा. आणि ज्यांच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे मग त्यांनी आपल्या आवाराच्या जवळपास आपलं जे आवार कुठं तुमचं नेटवर्क चालतं तिथे जरी तुम्ही सेट केलं तरी ते तुमचं अंगणवाडी केंद्राचं लोकेशन हे दिसू शकतं आणि तिथे देखील तुम्ही ते काम करू शकता. परंतु त्यासाठी मात्र तुम्हाला हे लोकेशन केंद्रामध्ये जाऊन, म्हणजे जवळपासच अंगणवाडी केंद्रात जाऊनच हे काम तुम्हाला करायचं आहे. ज्यांना नेटवर्कची अडचण आहे त्यांनी त्या परिसरात जवळ आपल्या 100 मीटरच्या आवारामध्ये तुम्ही हे जर केलं तरी तुमचं अंगणवाडीचंच नेटवर्क, अंगणवाडीचंच लोकेशन हे सेट होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्या परिसरामध्ये तेवढ्या जागेमध्ये आधी लोकेशन सेट करा, म्हणजे तुमची ही जी रोजची अडचण हे नक्कीच कमी होणार आहे. आणि खूप साऱ्या ताईंना अडचण आहे की ताई की फोटो घ्यायला खूप अडचण येते, तर आता आपल्याला जो 22.6 अपडेट आला आहे तर त्याच्यामध्ये फोटो स्किप करायचं ऑप्शन आलेला आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. मी उद्या तो देखील व्हिडिओ करणार आहे, परंतु त्यासाठी मात्र उद्याच्या दिवसाची वाट बघावी लागेल. हा लोकेशनचा खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या होत्या आणि खूप साऱ्या ताईंना त्याची गरज होती आणि मी आधी पण व्हिडिओ केलेला, परंतु परत का केला कारण की आपल्या खूप साऱ्या ताईंकडनं या चुका होत आहेत. आणि हे जर तुम्हाला अंगणवाडीत असून जर तुमचं लोकेशन सेट नसेल तर तुम्हाला ह्या पद्धतीचा पर्याय येणं अपेक्षित नाही. आणि मग हे सगळं झाल्यानंतर जर तुम्ही हे सगळं लोकेशन सेट केलं तर तुम्हाला अगदी नेहमीप्रमाणे बघू शकता ह्या पद्धतीनंच तुमचं अंगणवाडी केंद्र हे ओपन व्हायला अपेक्षित आहे की असंच येणं अनिवार्य आहे. अशा पद्धतीनं आलं म्हणजे तुम्ही लगेच अंगणवाडी केंद्र ओपन करू शकता. तर हे तुमचं केव्हा येईल? ज्यावेळेस तुमचं लोकेशन हे अंगणवाडी केंद्रात किंवा 100 मीटराच्या आवार, 200 मीटराच्या आवारामध्ये, 300 मीटराच्या आवारामध्ये जर तुम्ही 300पर्यंत 400पर्यंत देखील तुम्ही हे करू शकता सेट. आणि ते जर केलं तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि 22.6 याच्यामध्ये फोटो स्किप करायचं कसं आहे हे मला प्रत्यक्ष केल्याशिवाय कुठली गोष्ट सांगता येत नाही, त्याच्यामुळे ते त्यासाठी उद्याच्या दिवसाची वाट बघावी लागेल. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.